नमस्कार, मी श्रुती राहुल टीव्ही नाईन मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनची सुरुवात आजच्या दिवसाच्या महत्त्वाच्या अशा घडामोडींना. आजपासून राज्यातली सगळी मंदिरं आता भक्तांना, भाविकांना दर्शनासाठी खुली झालेली आहे. अर्थात दर्शनासाठी मात्र आता ऑनलाईन बुकिंग करावं लागणार आहे. सर्व मंदिरांमध्ये साफसफाई कालच करण्यात आली, सॅनिटायझेशनचं काम पूर्ण झालेलं होतं आणि आता काही नियमावली मात्र पाळणं बंधनकारक असणार आहे. मंदिर संस्थानांना जशी ही नियमावली पाळणं बंधनकारक असेल तसंच त्या ठिकाणी दर्शनाला जाणाऱ्या सर्वसामान्यांना त्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मास्क वापरणं बंधनकारक. सोबतच ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं म्हणजे दहा वर्षाखालील लहान मुलं आणि गर्भवती महिलांना मात्र मंदिरात जाऊन दर्शन घेता येणार नाहीये. थेट या सगळ्या संदर्भातच आपण बोलणार आहोत आपले प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांच्याशी, जे आता सध्या महालक्ष्मी मंदिराच्या परिसरातच उपस्थित आहेत. गिरीश, महालक्ष्मीच्या दर्शनासाठी म्हणजे आजचा खरं तर शुभ मुहूर्त म्हणजे दिवाळी पाडव्याचा मुहूर्त आणि या मुहूर्तावर राज्यातली मंदिरं आता खुली झालेली आहेत. सकाळपासूनच निश्चित मोठी गर्दी झालेली असेल महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी.
नक्की श्रुती, आज सकाळपासूनच गुढीपाडवा आपल्या पाडव्याच्या दिवाळी पाडव्याच्या निमित्त साधून अनेक भक्तजन जे आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत आणि महालक्ष्मी मंदिराच्या दिशेनं त्यांची पावलं वळताना आपल्याला पाहायला मिळतात. आज सकाळपासूनच मंदिर परिसरात गर्दी होती, ही गर्दी आता ओसरल्याचं चित्र सुद्धा इथे पाहायला मिळत आहे. असंख्य भक्तगण आहेत ज्यांचा आनंद ओसांडून वाहतोय. यासोबतच सुरक्षेचे उपाय सुद्धा या ठिकाणी तितकेच करण्यात आलेले आहेत. सूचना फलक लावण्यात आलेला आहे. महालक्ष्मी मंदिर न्यासाकडून महाव्यवस्थापक आहेत, त्यांनी काही सहा नियमावली या ठिकाणी लिहून ठेवलेल्या आहेत, ज्याचं काटेकोरपणे सर्व भक्तांना पालन करायचं. आपण पाहतोय की पोलिसांची सुद्धा सुरक्षा व्यवस्था या परिसरामध्ये आहे आणि रांगेमध्ये उभं राहून सोशल डिस्टन्स मेंटेन करायचं आहे. त्यासोबतच मास्क, सॅनिटायझर आणि चपला बाहेर काढायचं आहे, कुठेही थुंकू नये असं सुद्धा वारंवार सांगितलं जात आहे. त्यांचं थर्मल चेकिंग केलं जातं आहे आणि यानंतर वर जर आपण मंदिराच्या दिशेनं पाहिलं तर एक सॅनिटायझेशन बूथ बनवण्यात आलेला आहे. या बूथच्या आतून जायचं आहे पूर्णपणे.
निश्चित निश्चित निश्चितच गिरीश, अर्थात आपण महालक्ष्मी मंदिराच्या परिसरातले दृश्य आता पाहिले.